श्री ब्रह्मचैतन्य महाराज. सद्गुरु लीलामृत अध्याय सहावा समास दुसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. ब्रह्मचैतन्य गुरुवर म्हणती करू देशांतर. भार्या सद्गुणी चतुर समागमे येऊ म्हणे. अखंड करे नामस्मरण पतिवचनी विश्वास पूर्ण. सदा ध्यायी पती चरण पतिव्रता गुरु भार्या. धन्य पतिव्रता माऊली जी ऐसे पद पावली. वरी सत्वगुणे शोभली चंद्रकांती जैसी. सद्गुरु सतेज दिनकर सरस्वती प्रभा सुंदर. दर्शने श्रम परिहार संसारिकांचा होतसे. पाळिले माय बाप बोला प्रपंच सर्व नेटका केला. मग त्वरित निघाले देशाला जगदुद्धार करावया. शके सतराशे शहाण्णवी बाहेर निघे गोसावी. सवे भार्या शुद्ध भावी गुरुदर्शना घेतली. दोन प्रहर रजनीसी निघाले भार्ये सरसी. शरण निघाले तुकाईसी उभयता चरणी लोळती. पाहोनी शुद्ध भाव परम संतोषले तुकाराम. जोडी शोभे सीताराम दुजी मर्त्यलोकी. तुकाराम वदती सती काय इच्छा तुझ प्रती. माग माग शीघ्रगती पूर्ण होय निश्चये. सती वदे पुत्ररत्न व्हावे पती समान. हेची द्यावे वरदान महाराजा समर्था. देहवृक्ष सफलित होता होईन पुनीत. वांझपणे वृथा जात लोकनिंदा कारण. ऐकोनी ऐसे वचन गुरु शिष्य करती हास्य वदन. मायेने मोहिले म्हणून पुत्ररत्न इच्छिले. तुकाराम तथास्तु म्हणती उभयतासी निरोप देती. मग पावले नाशिका प्रती पंचवटी समीप. सद्गुरु वदती भार्येसी काय आठवली विवसी. मागितले पुत्रवरासी मोक्षदात्या सन्निध. कामधेनू गृही आली क्षीर सेवोन सोडली. ऐसी तुआ करणी केली माया मोहित होऊनी. अवचटे परीस गवसला तो भिंती माझी चिनिला. तेने सूर्यलाभा मुकला अभागी जैसा तेने सुवर्णलाभा मुकला अभागी जैसा. अथवा कल्पतरू तळी बैसोनी अभागी कल्पना म्हणी करी. भूत झडप झडपील मज लागोनी या निर्जन अरण्यात. राजा बहु संतोष्ट झाला म्हणे इच्छिले देईन तुजला. अभागी वदे देई मजला जीर्ण वस्त्र एखादे. अत्तरे माखली पादत्राणी हिरा बैसवला अंगणी. घरी धान्य नसे गोणी ऐसे आजी तुआ केले. कण फेकोन भूस भरिले अथवा चंदन काष्टे पाणी तापविले. तैसे आजी तुआ केले पुत्र स्नेहा भुलोणी. जो मोक्ष श्रियेचा दाता जन्म मरणा ते चुकविता.
चिदानंदासी भोगविता कृपासागर सद्गुरु. तो झालिया प्रसन्न इच्छिसी पुत्र संतान न वांछिसी भक्ती अनन्य रामसेवा घडावी. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता किती पुत्राची झाली समाता. जन्ममरणी सोडविता एकही कोठे दिसेना. नरदेह दो दिवसाची वस्ती कोण कोणाचा सांगाती. कन्या पुत्र आणि पती देह संबंधी सकळही. तो देह नाशिवंत सत्संबंधीही अशाश्वत. ज्याचे त्याने करावे हित सद्गुरु कृपे. पुन्नाम नरकापासोनी म्हणती पुत्र तारील झणी. परी नरकी जावे चुकोनी वासना क्षय झालिया. वासना निमालिया पाठी स्वर्ग नरकाची आटाआटी. पापपुण्य उठाउठी लया जाय मिथ्यत्वे. उद्धरील बेचाळीस कुळाते ऐसे बोलती जनाते. उद्धरणे ते स्वर्गाप्रते आन नाही. स्वर्ग क्षीण तेने पावे त्यासी हित कैसे म्हणावे. तोडिले संसृतीचे गोवे तरीच हित साधिले. जन्मा आलियाचे सार्थक काही करावा विवेक. जेणे फिटेल हे दुःख संसृतिजन्य. असो गुरुकृपे होईल सूत परी अल्पायुषी अशाश्वत. तेणे तुज काय प्राप्त होईल सांग निश्चय. प्रकृतीपासोनी सुख इच्छिती ते परममूर्ख. दुःख मूळ हा निशंक माया जनित पसारा. माये सरस्वती खोचली म्हणे मज भुली पडली. आता जेणे होय सार्थकता भली ती सोय सांगावी. सुख एक रामचरणी सुखदाता तोची धनी. इतर ते निर्वाणी दूर होती पारखे. तुम्ही साधू महाज्ञानी मज ठाव द्यावा चरणी. लीन दीन उत्सुक म्हणोनी उपेक्षा करो नये. जेणे माया मोह सुटेल अनन्य भक्ती पाविजेल. मन रामी रत होईल ऐसे करावे. आपण या देहाचे धनी देह सार्थकी लावावा जनी. वरी करते विनवणी कृपाळुवा दीनानाथा. परी सोनी कांतेचे वचन सांगितले दयाघन. योग दीक्षा तीज लागोन दिधली तेव्हा गुरुराये. वटदुग्धे जटा वळिल्या काच बांगड्या काढिल्या. तुळसीमाळा करी बांधल्या कंठी सूत्र तुळशीचे. श्वेतवस्त्र परिधान भूशय्या व्योम प्रावरण. अखंड करविती नामस्मरण योग मुद्रा सांगितल्या. प्राणायाम करविती समाधी लावती. उपदेश वचने शोधती नित्यकाळी. नदी तटाक गुहावास वाटे रामाचा वनवास. सीमा नसे आनंदास तया स्थानी. वाटे ऋषीचा आश्रम उपासना चालली दुर्गम. नित्य ध्याती आत्माराम सद्गुरु आणि माऊली. कमळ सुमन शोधित भुंगे धावती जैसे मनोवेगे. मुमुक्षुजन तैसा रिघे बोधामृत सेवाया.
आयचीत भिक्षा घेती, कित्येक उपोषणे घडती. तेही समाधान मानती नामामृत सेवोनी. ऐसा काळ गेला काही, माऊली झाली विदेही. न गुंते माया मोही, ऐसे जाणिले गुरुदेवे. रामनामी तल्लीन झाली, निसंदेह वृत्ती बनली. सद्गुरु निघाले ते काळी, सोडोनिया कांतेसी. नाना तीर्थे नाना देश, वनोपवन भाषा विशेष. उत्तर दक्षिण भागास फिरत फिरत चालले. इकडे सरस्वती माऊली म्हणे स्वारी कोठे गेली? गृही जाण्याची आज्ञा झाली असे पूर्वी मज लागी. नाशिक ग्रामी गुरुभक्त कृष्णभट त्रिंबकसूत, तेथे जावोनी वदत मज गृही पोचवावे. गुरुपत्नी गृहा आली, तिसी देखताची नमस्कार घाली. वदे आमची झोपडी पावन केली हे महद्भाग्य. दोन दिवस हेची माहेर, करावा दीक्षेचा उपसंहार. मग जाऊ सत्वर आपले ग्रामी. न्हाऊ माखू घातले, चोळी कंकण लुगडे दिले, सुग्रास जेवू घातले, अत्यानंद मानिला. दोन दिवस ठेवोनी निघाले संगे घेवोनी. नातेपुते माझी भगिनी होती तेथे पोचविले. इकडे सकळ चिंता करीत होते तया कळली मात. ते आनंदे भेटो येत विचार पुसती मार्गीचा. कैसे साधन कैसे भजन कैसे करविले अनुष्ठान. योग दीक्षा किती गहन सांगतसे सकळा ते. भेटले तुकाराम सद्गुरु मागितला म्या पुत्रवरू. तेणे कैसा झाला विचारू आल्हादकारी. कैसे घडे अन्नग्रहण कै होई उपोषण. परी न डळमळे समाधान सदा आनंदी आनंद. माय कुरवाळोनी बोले कष्टलीस नाजूक बाळे. दैवी असे जे लिहिले उपाय नसे तयासी. कन्या वदे गे आई कष्टा वाचोन सुख नाही. तुम्ही ऐसा जोडला जावई धन्य भाग्य तुमचे. तेने मज समाधान दिले पूर्व सुकृत फळा आले. धन्य वंदावी पाऊले थोर थोरा दुर्लभ. ऐसे बहुत बोलोन करी सकळाचे समाधान. सदा ध्यायी पती चरण रामनाम घेतसे. गीता रावजीस कळली मात सून सांगे वृत्तांत. त्वरित येतील निश्चित चिंता काही न करावी. इति श्री सद्गुरुलीलामृते षष्ठ अध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.